नमस्कार बाळांनो, चला गोष्ट ऐकूया. आज गोष्ट आहे चिंपू माकड आणि पेंडू पोपट. एका हिरव्यागार जंगलात चिंपू माकड आणि पेंडू पोपट राहत होते. दोघेही खूप नटखट आणि खट्याळ होते. रोज काही ना काही धमाल करत असत. आहे ना मजेशीर गोष्ट बाळांनो? ऐका हा पुढे. एकदा चिंपू झाडावर बसून केळी खात होता. पेंडू खाली उभा राहून म्हणाला, ए चिंपू, मला पण दे एक केळं. चिंपूने खोडकरपणे केळं खाली टाकलं, पण ते सरळ पेंडूच्या चोचीत न पडता त्याच्या डोक्यावर पडले. बघितलं केवढा खट्याळ आहे चिंपू माकड. पेंडू पोपट रागावून म्हणाला, अरे मला खायचं आहे, डोक्यावर मारायचं नाही. तेव्हा चिंपू हसून म्हणाला, हसून हसून झाडावरून लोटू लागला. दुसऱ्या दिवशी बदला घेण्यासाठी पेंडूने मस्त योजना आखली. तो एका आंब्याच्या झाडाजवळ गेला आणि मस्त गोड आंबे तोडले, पण त्याने ते लपवून ठेवले. चिंपू आला आणि म्हणाला, ए पेंडू, मला पण आंबा दे रे. पेंडू म्हणाला, आंबे तर खूप आंबट आहेत, तुला आवडणार नाही. पण चिंपू नटखट होता. तो झाडावरून वर चढला आणि लपवलेले आंबे काढले. आंबा खाऊन तो म्हणाला, वाह, किती गोड आहेत. हा.
दोघे एकमेकांकडे पाहून हसू लागले. मग दोघांनी ठरवलं की आता खोड्या करायच्या नाहीत, तर जे काही खायचं ते एकत्र वाटून वाटून खायचं. आणि ते दोघे रोज आंबे, केळी आणि जंगलातील सारी फळं मिळून खाऊ लागले. आहे ना मजेशीर गोष्ट बाळानू? यातून शिकवण काय आहे माहिती आहे? गोष्टीतून शिकवण ऐका हा बाळानू. आपण जर खोड्या केल्या तर थोडा वेळ मजा येते, पण मित्रांसोबत वाटून खाल्लं तर खरी मजा मिळते. आहे ना मजा बाळानू? तर गोष्ट आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.